शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण वेळोवेळी सेंद्रिय कृषी निविष्ठांच्या माध्यमातून आपल्या पिकाला, जमिनीला आपण समृद्ध करत आलेलो आहोत. आपण बरेचसे आपण वेगवेगळे प्रयोग केले, त्या माध्यमातून आपल्याला निष्कर्ष चांगले निघाले. आज आपण एक आगळा वेगळा प्रयोग करत आहोत. जे प्रयोग ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, हसू येईल, काहींना वाईट वाटेल, पण आपल्या पर्यावरणामध्ये काही मेलेले प्राणी असतात. मेलेले प्राणी म्हणजे डुकरं, कुत्रं वगैरे वगैरे जे प्राणी असतात, मांजरी वगैरे, यांच्या माध्यमातून आपल्या शेतीसाठी हे उपयुक्त कसे ठरू शकतात, पर्यावरणाचा साफसफाईचा समतोल राखण्या संदर्भात सोबतच आपण आपल्या शेतीची समृद्धपणे वाटचाल कशी करू शकतो या मृत प्राण्यांच्या माध्यमातून. तर आपण असं एक प्रयोग राबवला. आज आपल्याला गावामध्ये वडार समाजाच्या बंधूंनी फोन केला की बुवा मला सांगितलं, मी त्यांना आधी सांगितलं होतं की बुवा मेलेला प्राणी, कुत्रा, डुक्कर कुठे मिळेल तर आम्हाला कॉल करा. मग त्या संदर्भात त्यांनी आम्हाला सकाळी कॉल केला की एका ठिकाणी मेलेले डुकराचे मृत शरीर आहेत बुवा. तर अशा माध्यमातून आपण आज एक प्रयोग करायचा ठरवलं. या मृत शरीरापासून आपण याचं एस कल्चर डिकम्पोजरच्या किंबहुना मिठाच्या माध्यमातून याचं विघटन करून या मृत शरीरातून आपण फॉस्फरस, नायट्रोजनसारखे संयुग यांच्या ऊतीमधून लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम सारखे संयुग आपण या माध्यमातून आपण हे वेगळे करून आपल्या पिकासाठी आपण उपलब्ध करू शकतो. यावर अजून आपण काय प्रयोग करू शकतो या माध्यमातून आपण हा असा एक आगळा वेगळा प्रयोग करायचा ठरवला आहे की आपल्या पिकासाठी ह्या मेलेल्या प्राण्यांनी ज्यांनी आजपर्यंत भूमातेची सेवा केली, आज मेल्यानंतर सुद्धा हे प्राणी आज आपल्या शेतीची, पिकाची सेवा करण्यासाठी आज आपलं जीवन त्यांचं व्यर्थ जाणार नाही आहे. तर आपण या मृत प्राण्यांच्या शरीरातून, यांच्या ब्लड सेलमधून आपण डिकम्पोजर एस कल्चरच्या माध्यमातून आपण यांच्या शरीराचे विघटन करून यांच्या शरीरातील जे खनिज आहेत यांच्या ऊतीमधून खनिजं वेगळे करून आपण आपल्या पिकासाठी उपलब्ध करणार आहोत, ते जैविक निविष्ठांच्या माध्यमातून. आजपर्यंत आपण सेंद्रिय निविष्ठा ऐकल्या आहेत, पण या मृत शरीरापासून आपण ब्लड सेलच्या माध्यमातून आपण जैविक खाद हे उपलब्ध करून आपण आपल्या पिकासाठी वापरायचा एक प्रयोग राबवत आहोत. काहींच्या पसनी पडणार नाही हा प्रयोग, पण आपण हा प्रयोग करून आपली जमीन समृद्ध कशा प्रकारे करू शकतो यावर माझा एक प्रयोग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेती समृद्ध करण्यासाठी रासायनिक सोबतच सेंद्रिय जैविक प्रयोग करून आपलं पीक, आपली जमीन शाश्वत पद्धतीने समृद्ध कशी होऊ शकते यावर आपण प्रयोग नेहमीच करत असतो. आता सुद्धा आपण बघू शकतात, आपण हे जीवामृत आपण ठिबकच्या माध्यमातून आपण जीवामृतचा प्रयोग करत आहोत. असं जीवामृत आपण आता पिकाला देत आहोत. या टाकीचं जीवामृत आपण तिथे सोडून आपल्या पिकाला हे जीवामृत आपण उपलब्ध करत आहोत व्हेंचरच्या माध्यमातून, ठिबकच्या माध्यमातून. तर आपण येस कल्चरच्या माध्यमातून आपण बरेच काही पिकं बदलवली. आता ह्या मृत शरीराच्या या प्राण्यांपासून आपण एक जैविक खाद निर्माण करत आहोत. या माध्यमातून नायट्रोजनचे संयुग, फॉस्फरसचे संयुग यांच्या आडातून मिळणारा कॅल्शियम हा रासायनिकपेक्षा हा पिकाला अपडेट करण्यात सोपा जातो. या माध्यमातून आपण पिकाला समृद्ध करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग कितपत यशस्वी ठरतो हे येणारा काळ ठरवेल, पण मला वाटतं की बुवा या माध्यमातून माझं पिकं हे समृद्ध होतील यात शंकाच नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवे प्रयोग करत राहा, आपली शेती समृद्ध करत राहा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.